गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
खानदेशात नावाजलेले एकमेव वॉटर पार्क म्हणजे सिरसोली येथील झुलेलाल वॉटर पार्क. मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत येथे विविध वॉटर राईड, रेन डान्स, जलतरण तलाव आदी सुविधा उपलब्ध असून याच्या जोडीला वाजवी दरामध्ये अतिशय चविष्ट डिशेस देखील उपलब्ध आहेत. येथे फक्त वॉटर पार्क नसून रिसॉर्ट देखील आहे. अर्थात विवाहासह अन्य शुभकार्यासाठी अतिशय वाजवी दरामध्ये लॉन व AC room देखील उपलब्ध आहेत. झुलेलाल वॉटर पार्क आता डे नाईट सुरू झाले असून वॉटर पार्कतर्फे पिक अॅन्ड ड्राॅपची सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. याला ग्राहकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. झुलेलाल वॉटर पार्कला भेट देणारे नागरिक काय म्हणतात पाहूया.
मी जळगाववरून आली आहे आणि 700 रुपयामध्ये ते आणून इथं सोडता पण आहे आणि घरीपर्यंत सोडताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. इथं खूप काही आहे, जेवणासाठी पण खूप काही सोय केलं आहे, चिल्ड्रनसाठी पण खूप काही खेळायसाठी आहे. खूप चांगलं आहे, इथं सगळ्यांनी आनंद घ्यावा.
आम्हाला खूप रिस्पॉन्स मिळतो आहे आणि आम्हाला उन्हामुळे बसस्टँडवर तासन तास उभं राहायला लागत होतं, ट्रिप मिळत नव्हती, लवकर गाडी भरत नव्हती. एकदम उन्हाळ्याचा खूप त्रासदायक झालेलं होतं. पण झुलेलाल वॉटर पार्कच्या माध्यमातून आम्हाला खूप काही मदत मिळाली. म्हणजे आम्हाला घरापर्यंत नागरिकांना पोहोचवणं आणि वॉटर पार्कपर्यंत नेणं यामध्ये खूप आनंद पण मिळतो आहे आणि रिस्पॉन्स पण मिळतो आहे त्यांचा आणि आम्हाला रोजगार पण मिळालेला आहे. आणि वॉटर पार्कचे मालक नीरज दादा आम्हाला कृष्णासारखे, आम्हाला भाऊसारखे आमच्या पाठीशी उभे राहिले. भर उन्हाळ्यामध्ये आम्हाला त्यांची खूप साथ मिळाली, त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
पिकअप ड्रॉप की ऐसी सुविधा है कि हमने ये सोचा कि जिनके पास गाड़ियां हैं वो तो यहाँ तक पहुँच जाते हैं. जलगांव का धूप का टॉप तापमान भी बहुत होता है, तो कई लोग सोचते हैं कि हमें वाटर पार्क जाना है पर हमारे पास गाड़ी नहीं है. तो हमने इस माध्यम से ये सोचा कि पिकअप ड्रॉप के साथ हमने वाटर पार्क, पिकअप ड्रॉप और खाना, ये तीनों चीज़ें हम 700 में हमने कस्टमरों को दी है. जलगांव के लिए ये खुशखबरी है कि भाई अब जो वाटर पार्क जाना चाहता है, जिसके पास सुविधा नहीं है, साधन नहीं है, तो आपको ये पिंक रिक्शा आपके घर पे आपको लेने आएगी, आपके घर पे आपको छोड़ेगी. खाना, वाटर पार्क सब हमारे तरफ 700 में और बच्चों का 600 में.
कैसा रिस्पॉन्स है?
बहुत अच्छा रिस्पॉन्स है और बहुत लोग खुश हो रहे हैं कि भाई हमको ये पिकअप ड्रॉप सुविधा मिली है. मैं तो यही आह्वान करता हूँ कि भाई जिसको वाटर पार्क जाने का ये लगता था कि वो दूर है, हम नहीं जा सकते, तो उसके लिए हमने आसान कर दिया है कि हर आदमी इस वाटर पार्क पे विज़िट करे.
मी तुला प्यारसाठी वैन भिकारी, मी रावडी मारी, तू सुंदर नारी, तूच म्हणा प्यार तू दुनिया.